माझा गट क्रमांक 3 आहे. माझं नाव दियारा हर्षवर्धन वाणी आहे. आज मी तुमच्यासमोर भाज्या ही नाट्यछटा सादर करणार आहे. आई, ए आई, आज मी डबा नाही खाल्ला. अगं का म्हणून काय विचारतेस? डब्यात कसली भाजी दिली होतीस आठवतंय का तुला? याक, मला तर ती भाजी अजिबात आवडत नाही. काय म्हणालीस? कोबीत कॅल्शियम असतं? असू दे, मला नको म्हणजे नको. तू रोज चांगले चटपटीत भाज्या का नाही करत ग? काय म्हणालीस? फरसबी, सुरण, कारलं ह्या कोणत्या भाज्या? ह्या खाणार म्हणतेस का आत्तापासून? अगं नको नको, त्यापेक्षा पालक पनीर, मेथी मटर, मलाई कोफ्ता, अगदी पावभाजी सुद्धा चालेल, पण कोबी, दोडकं, गवार नको ग बाई. काय मी किंवा बाबा रोज सांगू तुला उद्या कोणती भाजी करायची आहे ते? बरं बरं सांगत जाईल. तू रोज सकाळी मला विचार, मग मी सांगेल तीच भाजी कर हा तू. काय म्हणालीस? आदल्या दिवशी संध्याकाळपर्यंत सांगायचंय, तुला तयारी करावी लागते. अगं काय करायची तयारी, काहीतरीच तुझं. बाहेर जातेस? पाहुणे येत आहेत, सोफ्यावरची पुस्तकं आवरू. बरं बरं, तू ये जाऊन बाहेर. आता आलंच का हे सोफा आवरणं? पण आई म्हणते तेही काही खोटं नाही. आम्ही जेव्हा पाय पसरून TV बघत असतो तेव्हा आई मटार, पालक, मेथी असलं काहीतरी निवडत बसलेली असते. तेव्हा आम्हीच तिला म्हणतो की काय हा पसारा मांडलेला आहेस. तेव्हा खरं तर ती उद्याच्या भाजीची तयारी करत असते. ती मटार सलत असली की मी बकाडा मारून मारून खायचं काम करत असते. ती सलत असते आणि मी खात असते. तेव्हा तर ती चिडून म्हणते पण, अगं सोलून खाणं गधडे. म्हणजे उद्या काय करायचं याची तयारी आईला 12-12 तास आधी करावी लागते. घरात सगळं सामान आणणे, दूध, भाज्या, फळं, आपल्याला आवडणारं खाऊ, सगळं कसं आई आधीच आणून ठेवते. कधी कोणी यायचं झालं तो घर आवरणे, त्यांच्या आवडीचं सामान आणणे, किती तारांबळ होत असेल ना आईची. अरे च्या, उद्याची भाजी सांगायची आहे, कोणते बरं सांगू? पालक की मटकीची उसळ की बटाट्याची भाजी? पालक बाबांना आवडत नाही, मटकीची उसळ मला नको आणि बटाटा तर कालच झाला. मी काय म्हणते, जाऊ दे ना अवघड काम, त्यापेक्षा आजपासून मी सगळ्या भाज्या खाणार, हे सगळ्यात सोपं. काय मग तुम्ही पण खाणार ना सगळ्या भाज्या? धन्यवाद.